नाही, आपला विषय एकच आहे, फक्त सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करा. यापेक्षा मी जास्त काय बोलू शकत नाही. गरिबांचं कल्याण करा, मराठ्यांच्या पोरांचं कल्याण होऊ द्या गोरगरीब. याविषयी मी बाकी दुसरं काय बोलणार नाही आता. स्पष्ट आणि तेवढंच म्हणणं आहे की तुम्हाला दोन हजार चोवीसला वाईट वेळेला त्या परिणामाला जर जायचं नसलं तर तुम्ही मराठ्यांचं आरक्षण देऊन टाका, त्याची अंमलबजावणी करा.
काल मुख्यमंत्री अ, संभाजीनगरमध्ये आले होते. त्यांना जेव्हा प्रश्न विचारला गेला तेव्हा त्यांनी असं उत्तर दिलं की आम्ही अ, ज्या मागण्या आहेत त्या संदर्भात आमचं काम सुरू आहे, आम्ही दिलेलं आश्वासन पूर्ण करू आणि आम्ही दिलेले शब्द पाळणारे आहोत, त्यामुळं आम्ही ते काम करू.
एक वर्ष झालं ना, किती दिवस तुम्हाला सहकार्य पाहिजे, किती किती दिवस करणार आहेत? एक वर्ष झालं ना तेच काम करताय. काम किती दिवस असतं? चार आठ दिवस, वर्ष वर्ष नसतं ना काम चालू त्याच्यावर. इतके दिवस थोडं काम चालू असतं. तुम्हाला तातडीनं लगेच या दोन तीन दिवसाच्या आत तुम्हाला अंमलबजावणी सगळ्या मागण्याची करावी लागणार आहे. आता मराठी तुम्हाला माफ नाही करणार आता. फडणवीस साहेबांनी सगळ्या मागण्याची तातडीने या दोन चार दिवसाच्या आत अंमलबजावणी केली पाहिजे.
नोंद सापडलेल्या कुणबी नोंदीच्या आधारे मराठ्यांच्या सगळी ओबीसी जात प्रमाणपत्र द्या अशी तुमची मागणी आहे. तसंच हैदराबाद, Satara आणि बॉम्बे गॅजेटची तुमची मागणी आहे. तर मुख्यमंत्री म्हणाले की पॉझिटिव्ह व्यक्त केले, वक्तव्य केले. जस्टिस शिंदे आणि शुक्रे समिती काम करत आहे आणि जर त्यांनी सगळे सोयरे का गॅजेट लागू करण्याचा निर्णय घेतला तर आपली प्रतिक्रिया काय आहे?
सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे. आमच्या व्याख्याप्रमाणे सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी तातडीने पाहिजे, लगेच त्या चार चार दोन दिवसाच्या आत. ज्याची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर मागेल त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देणे, त्यासाठी निर्णय घेणं आवश्यक आहे. तीनही गॅजेट सुद्धा या दोन चार दिवसाच्या आत सरकारने लागू करायला पाहिजे लगेच, या दोन चार दिवसाच्या आतच. मराठा आणि कुणबी एकच आहे, त्र्याऐंशी क्रमांकाला आहे, याचं हे दोन तीन दिवसाच्या आत ही सरकार या आठ नऊ मागण्या या दोन तीन दिवसाच्या आत सरकारनं त्याची अंमलबजावणी करावी. राजकीय भाषा मी बोलत नाही. त्यानंतर मला त्या वळणावर जायला लावू नका फडणवीस साहेब, आणि मला भागही पाडू नका त्या वळणावर जायला. त्या दोन तीन दिवसाच्या आत, दोन चार दिवसाच्या आत सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा. नसता येता काळ तुम्हाला उघड असणार दोन हजार चोवीस साठी.
तुम्ही चार दिवस चार दिवसांना अंमलबजावणी चार दिवसात करावी म्हणताय, हा चार दिवसात झालंच पाहिजे तिथे इशारा आहे किंवा त्याच्यानंतर काय?
मला राजकीय भाषा बोलायचीच नाही, त्यामुळे ह्या दोन तीन दिवसाच्या आत सरकारनं अंमलबजावणी करावी आमच्या सगळ्या मागणीची. कायदेशीर यात कायद्यात चौकटीत टिकणाऱ्या मराठा आणि कुणबी एक हे त्र्याऐंशी क्रमांकाला आहे, त्याची फक्त अंमलबजावणी करायची. सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना काढलेली आमच्या व्याख्याप्रमाणे त्याची फक्त अंमलबजावणी करायची. ज्याची कुणबी नोंद निघाली त्या नोंदीच्या आधारावर महाराष्ट्रातल्या मागील त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यायचा निर्णय करायचा आहे. तीनही गॅजेट हैदराबादसह Satara संस्थान बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅजेट ते लागू करायचे. हे दोन तीन तीन चार दिवसाच्या आत होऊ शकतं. सगळ्या राज्यातल्या सरसकट केसेस मागे घ्यायच्यात, ह्या तीन चार दिवसाच्या आत होऊ शकतं. हे होऊ शकतं. शिंदे समिती काम करत नाहीये, रेकॉर्ड तपासण्याचं काम सुद्धा सुरू होऊ शकतं फडणवीस साहेबांनी सांगितलं तर. ई डब्ल्यू एस मधून पोरांनी अर्ज भरलेले, त्या पोरांचे अर्ज रद्द केले जात आहेत. शिंदे साहेबांनी ठरवलं, फडणवीस साहेबांनी ठरवलं तर ते ई डब्ल्यू एस मधून फॉर्म भरलेल्या सगळ्यांना न्याय मिळू शकतो. ज्या नऊ दहा मागण्या दिल्या त्याची अंमलबजावणी दोन चार दिवसाच्या आत, ह्या दोन तीन दिवसाच्या आत सरकारनं तातडीनं करावी. आणि विशेष करून फडणवीस साहेबांनी या मागण्याकडे लक्ष घालावं, कारण फडणवीस साहेबांना आता आम्ही संधी दिलेली. आम्ही राजकीय भाषा बोलत नाही, बोलणार पण नाहीत. मला किंवा माझ्या समाजाला राजकारणात जायचं नाही. आता फडणवीसांना संधी आहे, त्यांनी आमच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करावी.
अल्टिमेटम
नसता दोषी मराठ्यांचं कल्याण न होऊ द्यायला ही दोषी पूर्ण फडणवीस साहेब असणार आहे असा मराठा समाज आता ठरवणार आहे. कारण संधी दिलेली असतानाही करत नाही, त्याचा अर्थ मराठ्यांचं वाटोळं व्हावं हे फडणवीसांना वाटतं. मराठ्यांच्या पोराचं चांगलं होऊ नये, मराठ्यांविषयी दोष आहे, अन्याय करणारा या राज्यात कोण व्यक्ती तर फक्त फडणवीस. गरिबांवर मराठ्यांवर अन्याय करणारा फडणवीसच आहे. म्हणून फडणवीसांनी फडणवीस साहेबांनी संधी घ्यावी, ही दिली संधी, याचा फायदा उचलून मराठ्याच्या सगळ्या मागणीची अंमलबजावणी फडणवीस साहेबांनी करावी. आम्हाला राजकारणाचं देणं घेणं नाही. आणि एक शब्द सुद्धा मी ह्या पाच सात दिवसात राजकीय बोलत नाही. मला त्या वळणावर नेऊ नका. मी जर त्या वाट्यावर आलो, तुम्ही जर नाही मराठ्यांच्या मागण्याची अंमलबजावणी केली तर मग म्हणायचं नाही माझ्या नावाने पाडापाड्या कशा झाल्या, उभा कसे केले, निवडून कसे आणले, मग बोंबलायचं नाही माझ्या नावाने, वाटोळं का झालं इतकं राजकीय त्यांचं म्हणून.
अल्टिमेटम शेवटचं.
ते त्यांनी ठरवायचं, त्यांना काय वाटतंय, ही संधी वाटती का त्या संधीचं सोनं करायचं काय वाटतं हे त्यांनी ठरवावं. त्याचा अर्थ त्यांनी काढावा, आता मला माहित नाही अर्थ. आम्ही प्लेन आहेत, एकदम प्लेन, आम्ही सरळ आहेत, प्रामाणिक आहेत की त्यांना संधी दिली. आम्हाला राजकारणात जायचं नाही, आम्हाला काय बाकीच्या गोष्टीचं देणं घेणं नाही, त्यामुळे आमच्या मागणीची सगळ्या अंमलबजावणी करा एवढंच आमचं म्हणणं आहे. मला राजकीय वाटावर फडणवीस साहेबांनी जाऊ देऊ नये. त्यांना दिलेली संधी जो फायदा करतो समाज उघड्या डोळ्यानं बघतो आपला फायदा कोणी केलाय. त्यांनी त्यांचं आता ठरवायचं काय करायचं. घरून माया नावाने दोन हजार चोवीस ला बोंबलायचं नाही, हे काय झालं
तुम्हाला सगळे सोयऱ्या संदर्भात आश्वासन दिलं होतं, मात्र तुम्हाला त्यांनी असं देखील म्हटलं होतं की काय काय प्र- प्रक्रिया होती तुम्हाला सांगितलं जाईल, मात्र तुम्हाला काही सांगितलं गेलंय का?
काय सांग आता, किती दिवस प्रक्रिया सांगा आता, नुसतं प्रक्रिया सांगा आता किती दिवस, त्याला काही लिमिट असते का नसते? इतके मूर्ख समजतात का तुम्ही महाराष्ट्रातल्या लोकांना? मराठ्याला इतकं मूर्ख समजता का सरकार झालात म्हणून? प्रक्रिया सुरू आहे, सात सात महिने प्रक्रिया असते का?
हा झुलवण्याचा प्रकार आहे.
अहो मूर्खात काय समजायला लागले दुसऱ्याला. या दोन तीन दिवसात सगळे विषय मार्गी लावाय, दोन चार दिवस हा. सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करा दोन चार दिवसात, जास्त नाटकं करायचे नाही. प्रक्रिया चालू आहे, वाचित होतं, अभ्यास सुरू आहे, हरकती आल्या तर हे बघतो ते बघतो, केसेच तेच पोलीस बघतेत, आमकं बघतेत, नाटकच नाही करायचे. काम सुरू आहे, कुठं झोला झोलीत व्हायचं नाही. या दोन चार दिवसाच्या आत सगळा तुकडा पाडायचा अंमलबजावणी. दिली संधी तिथं फडणवीसांनी सोनं करायचं. हा नसता मी जर रस्त्यावर आलो ना, मी जर राजकीय वाटावर जर आलो, त्या रस्त्यावर आलो, खेळ खलास तुमचा. मला त्या वाटावर नेऊ नका राजकारणाच्या.
Patil, मराठा समाजाकडून अ, आशा प्रलंबित झाल्या होत्या की सतरा सप्टेंबरच्या दिवशी मराठवाड्यातल्यांना तरी आरक्षण दिलं जाईल असं म्हणजे वाटत होतं मराठा समाजही त्या.
येड्यात काढीत रे, येड्यात काढीत ते लोकाला. मराठ्यांचं असं नुसतं म्हणायचं देऊ, धनगर बांधवांचं असं नुसतं देऊ, नुसते नादी लावित ती सगळ्या जातीला आणि येड्यात काढीत आणि सत्ता भोगीत. सगळ्या अठरा पगड जातीला येड्यात काढीत. त्यांनी काही मागण्या केल्या, मुसलमानांनी काही मागण्या केल्या, दलितांनी काही केल्या की येड्यात काढणार फक्त. हो हो म्हणणार उद्या परादिशी, हे येड्यात काढतात फक्त. गोरगरीब ओबीसीच्या काही मागण्या आहेत फक्त येड्यात काढणार आहे, शेतकऱ्याच्या मागण्या आहेत नुसतं येड्यात काढणार हे लोक, नुसतं पागल समजणार आणि सत्तेवर जाणार. त्यावेळेस सुट्टी नाही. आता मी म्हणून सांगतो, मला राजकीय भाषा बोलायची नाही. आमच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा. मला माझ्या समाजात राजकारणात जायचं नाही. तुम्ही नाही दिलं तर दोन हजार चोवीस ला माझ्या नावाने बोंबलायचं नाही. हे काय झालं मग उद्ध्वस्त करून टाकीन सगळं राजकीय करिअर, कोणाचं ठेवणार नाही. हा आयुष्यात कवा पश्चाताप आला नसेल इतका भयान पश्चाताप येईल तुम्हाला. म्हणून फडणवीस साहेबाला संधी, आमच्या मागण्या या दोन चार दिवसाच्या आत सगळी अंमलबजावणी करून टाका. ते राजकारण तुमचं तुम्हाला लक लाभ. जो समाजाचा फायदा करतो तो समाज उघड्या डोळ्याने बघतो आपला फायदा कुणी केला, नंतर बोंबलायचं नाही. चला, धन्यवाद.
तर काल मुख्यमंत्र्यांनी सहकार्य करा असं देखील म्हटले.
मुख्यमंत्री असं म्हटले की
अ, सरकारची जी भूमिका आहे ती सहकार्याची आहे आणि अ, आंदोलकांनी देखील सहकार्य केलं पाहिजे. मराठा
भारतात
मराठा समाजाने सहकार्य करावं.
भारतात अशी जात नसल की जिने वर्षभर सरकारला सहकार्य केलं, ती मराठा जात आहे. वर्ष झालं सहकार्य करतोय आम्ही. आम्हाला काहीतरी मर्यादा आहे, आम्हाला पण काहीतरी मर्यादा आहे, आमच्यावर काही जबाबदारी समाजाची. तुम्हाला वर्ष वर्ष झालं मदत करतोय आम्ही, सहकार्य करतोय, तरी तुम्ही सहकार्यच करा म्हणत असाल, कोणची सत्ता चालवता तुम्ही आणि कशाला चालवता ती, कशाला चालवता ती? एक वर्ष झालं सहकार्य करतो, उलट तुम्हाला वाईट वाटायला पाहिजे की एक वर्ष झालं सर आंदोलन सुरू आहे. वाईट वाटायला पाहिजे त्यांना की महिला सुद्धा लाखांना रस्त्यावर आहेत, कोटींना समाज रस्त्यावर आहे. लाज वाटायला पाहिजे त्यांना स्वतःला की एक वर्ष आंदोलन सुरू आहे आणि आपण काहीच करू शकणार. त्यांना मनानेच लाज वाटली पाहिजे. आमचं सहकार्यच आहे. सहकार्य किती दिवस करायचं? दोन चार दिवसाच्या आत विषय मार्गी काढा सगळे. तुम्हाला प्रामाणिकपणाने सांगतो फडणवीस साहेब, सगळे विषयाची अंमलबजावणी करा.
मुख्यमंत्री असं म्हटले की आमचं पोटात एक आणि बोटात एक असं नाही, दिलेला शब्द पाळणार, कायद्याच्या चौकटीत बसणार आणि टिकणार देणार, मराठा समाजाला आश्वासन दिले.
मुख्यमंत्र्यांच्या पोटात काय नाही होटात काय नाही म्हणतायत ना ते, तेच आम्ही म्हणतोय. म्हणून तो वर्षभर सहकार्य केलं. आता किती दिवस आल्या ना निव जवळजवळ तुमचा आता पोळा, किती दिवस आम्ही तुम्हाला मानतोय, सहकार्य करतोय, याचा अर्थ मराठा संपवावा तुम्ही असं नाही ना त्याचा अर्थ होत. फडणवीसांचं ऐकून तुम्ही आमचा मराठा समाज संपवावाच असं नाही ना. आम्ही तुम्हाला सहकार्य वर्षापासून करतो याचा अर्थ असा नाही की तुम्ही समाजच मराठ्याचा संपवून टाकावा सगळा फडणवीसचं ऐकून, असं नाही ना होत कधी.
शंभूराज देसाईंनी हैदराबाद गॅजेटच्या सर्टिफाईड कॉपी ज्या आहेत त्या मागवल्यात आणि तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यावरून सरकार जे आहे ती कार्यवाही काम चालू आहे असं ग्वाही त्यांनी दिली.
काम चालू करायला काय खडी डांबरीकरण करता का तुम्ही? मुरुम आणून टाकायचा का तुम्हाला काही? काम चालू म्हणजे काय? आम्हाला हे दोन चार दिवसाच्यात आमचे विषय संपवा, बाकीचं काय माहित नाही आम्हाला. आमच्या सगळ्या विषयाची अंमलबजावणी दोन चार दिवसाच्यात संपवा. काम सुरू येईन, छाननी सुरू येईन, सगळ्या सोयऱ्याचं बघणं चालू येईन, हर कधी बघणं चालू आहे, ते नाटकत नाही सांगायचं. दोन चार दिवसात विषय संपवा. हे दोन तीन दिवस जाऊन देऊ नका जास्त. दोन तीन दिवसाच्या आत ते ते आता बघू, नसताच बघू, नाविलाज आहे त्याला. दोन तीन दिवसाच्यात आमचे विषय संपवा.
हा सहावा उपोषण आहे, हा आरपारची लढाई म्हणताय.
चालूच आहे. मी आता राजकीय शब्द वापरणार नाही, मी पहिल्या दिवशी वापरत असतो, ते मी वापरलेलं नाही, त्याचा अर्थ तुम्ही समजून घ्या. हा,
ती संधी का त्यांना?
मी काय आता दिली ना, मला राजकीय स्टेटमेंट करायचं नाही, केलं नाही एक सुद्धा. चार पाच दिवसात दाखवा मला, एक केलं नाही, राजकीय भूमिकाबद्दल बोललो नाही. मी आता फडणवीसांना संधी दिली, तुम्ही द्या, तुमचा फायदा होईल. तुम्हाला द्यायचंच नाही, फायदे कसं काय करील समाज? तुम्ही म्हणता ना माझ्या तोंडात राजकीय भाषा आहे, आमच्या समाजाचा फायदा दुसरा झाला, हे दोन विषय म्हणता ना तुम्ही. तुम्ही देणारच नाही तर तुम्हाला फायदा कसं काय होईल? तुम्ही दिल्यावर समाजाला दिसतंय ना कोणी फायदा केलाय. आणि राजकीय भाषा तोंडात ते म्हणताय तर बंद केली मी ती, द्या आता त्या दोन तीन दिवसाच्या सगळ्या मागणीची अंमलबजावणी करा. आता नाही केलंय तर आपल्या नावाने ओरडायचंच नाही भाऊ. हा, दोन हजार चोवीस ला काय झालं म्हणून इतका भयान दिवस उगलेला तुमचा राजकीय करिअरचा बर्बाद झालेल्याचा कधीच तुम्हाला बघायला नाही मिळाला. हो, कारण मराठ्याचे पोरं आता गप नाही बसू शकत दोन हजार चोवीस ला. कार्यक्रमात लावणार मराठ्याचे पोरं, खानदानी अवलाद येते, तुम्हाला कळन मराठ्याचे पोरं काय चीज येत आता दोन हजार चोवीस ला. नाही ते दोन तीन दिवसाच्या आत आमचे विषय सगळ्याची अंमलबजावणी करून टाका, राजकारण तुम्हाला लक लाभ.
तुम्ही सरकारला चार दिवस देत आहे, चार दिवसात जर मागण्या मान्य झाल्या नाही तुम्ही राजकीय भूमिका घेणार?
नाही नाही, माझं उपोषण सुरू आहे, माझं उपोषण सुरू आहे. मी राजकीय स्टेटमेंटच करणार नाही. मी राजकीय कसलीच भाषा त्यांनी मला समोरून किती बोलले तरी मी त्याचं उत्तर देणार नाही. हा, पण त्याच्यानंतर मग नीटच करणार. मग यांचे ज्यांचे ज्यांच्या खुमखुम्या आहेत ना सगळ्याच्याच नीट करणार. मग सरकारी आंदोलन कोणाकोणाचे त्यांच्या बी खुमखुम्या नीट करणार मग, हा, सगळ्यांच्याच करणार. मग आता कोणावरच बोलत नाही सध्या, सगळ्याचा सगळ्याचा हिशोब करतो मग.
काल गिरीश महाजन बोलले की सगळे सोयरे कायदा हा कायद्यातीत नव्हे.
मला बोलायचंच नाही म्हणलं ना, मी राजकीय भाषाच बोलणार नाही. कोणी उद्या कालपासून माझ्यावर काय टीका केल्या मी कोणाला उत्तर देत नाही. चार पाच दिवस झाले मी एक शब्द सुद्धा वापरत नाही, एक सुद्धा. मी सरळ भूमिका ठेवलेली आता, आमच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करा. ती जर नाही केली तर पुढे दोन हजार चोवीस ला माझ्या नावाने आरडायचं नाही भाऊ की हे काय होऊन बसलं. तुमच्या सगळ्यांचे गणित फेल करणार. फडणवीस किती गणित लावू द्या, सगळे गणित फेल करणार, पोल मोडून टाकणार सगळं. त्यामुळे मी काही भाषा वापरत नाही, मला समाजाला राजकारणात जायचं नाही. फडणवीस साहेबांनी आमच्या मागण्याची सगळ्या अंमलबजावणी करायची, एवढंच मला माहिती आहे. आता दोन चार दिवसाच्या आत ही विषय संपवून टाकाव अंमलबजावणी त्याने, हे भिजत घोंगडं ठेवू नये आता.
तुमच्या ह्याच्यावरून असं असं वाटतं की फक्त फडणवीसच अडथळा आहे.
तेच येतं सगळ्याचे धनगराला कोणाचा अडथळा होता? फडणवीस साहेबाचा अडथळा होता. मुसलमानाच्या आरक्षणाला अडथळा तेच, दलिताच्या तेच, बारा बलुतेदाराच्या प्रश्नाला तेच अडथळा आहे, शेतकऱ्यांच्या प्रश्नाला तेच अडथळा आहे.
गोरगरीब ओबीसीच्या प्रश्नाला तेच अडथळा आहे, मराठ्यांच्या प्रश्नाला तोच अडथळा आहे. चालकच ती आहे ना बाबा. जरी ते तुम्हाला दिसतंय हो, तुम्हाला दिसतंय उपसरपंच ते आहेत, पण सरपंचाचा काही उपयोग नाहीये. उपसरपंच सगळं हाकितो. सध्या उपसरपंच देवेंद्र फडणवीस आहे, पण सगळा कारभार हातात त्याच्या. फडणवीस साहेबच सगळं मालक, सरपंचाला काही किंमत नाही, उपसरपंच हातात आहे सगळं. चला, नको लय त्रास होतोय मला, प्लीज.
लावायचे का?
मोबाईल.
येते का डॉक्टर? ओके. हो, इकडे प्रेम आहे. कॅमेऱ्याकडे बघा तुम्ही.
ते इकडे बघा.
हे उभा तिथं राहिले. अरे कॅमेरा खाली खाली उभा हो,
मी काय म्हणते डॉक्टर साहेब खाली आलेले नाही.
बरं, खाली खाली घ्यायचं का?
डॉक्टर साहेब खाली घ्या तुम्ही. सगळ्याची अडचण होते. उभं राहा मग.
खाली घ्यायचं का डॉक्टर? खाली घ्या. या डॉक्टर साहेब इथून या. या दरवेळेस सारखं.
दरवेळेस या.
डबल बाईट करू.
वर घ्या.
हा, ओके.
ठीक आहे.
तपासणी केली डॉक्टर साहेब, काय नेमकं तुम्हाला आढळलेलं आहे? प्रकृती कशी आहे Jarange पाटील यांची?
अं, ज- Jarange साहेबाचा उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे. दोन दिवस आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. Jarange साहेबांनी अन्न आणि पाणी न घेतल्यामुळे त्यांना थोडस विकनेस जाणवत आहे, अशक्तपणा जाणवत आहे आणि शरीरात पाण्याचं आणि ग्लुकोजचं प्रमाण कमी झालेलं आहे. त्यांचा नॉर्मल पेक्षा बीपी कमी झालेला आहे आणि शुगर लेवल काल शहाण्णव होती, परंतु चोवीस घंट्यामध्ये ती एकाहत्तर वर आली आणि सत्तरच्या खाली जर गेली तर ती धोकादायक असते. त्यामुळं त्यांना थोडस हे करणं गरजेचं आहे, कारण यावेळेस उपोषण त्यांना कठीण जात आहे. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे, पण ते शुगर लेवल सातत्यानं कमी व्हायला लागली आणि युरिन आउटपुट पण कमी आहे, नॉर्मली पेक्षा फार कमी आहे आणि शरीरात अशक्तपणा डिहायड्रेशनमुळे जाणवत आहे. त्यांना अन्न आणि पाण्याची गरज आहे, I V फ्लुइडची गरज आहे, परंतु ते जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत मी काहीच उपचार घेण्यास तयार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे.
आता काय काळजी घ्या?
काळजी त्यांनी आता I V वगैरे ओ आर एस किंवा ओरल फ्लुइड घ्यायला पाहिजे, परंतु ते कुठल्याही प्रकारचं हे घेण्यास नकार देत आहेत.
अजून त्यांनी अन्न पाणी घेतलं नाही तर काय काय परिणाम होऊ शकतो?
त्यांना ते शरीरात डिहायड्रेशन वाढून किडन्यावरती परिणाम होऊ शकतो, हृदयावरती परिणाम होऊ शकतो आणि मेंदूवर पण परिणाम होऊ शकतो, डिहायड्रेशन वाढू शकतं आणि तब्येत सिरियस होऊ शकते. जर समजा वेळीच जर उपचार नाही घेतले किंवा वेळीच अन्न पाणी जर नाही घेतलं तर ते तब्येत अजून खालावण्याची शक्यता आहे.
काय डॉक्टर, नाव काय?
हं? डॉक्टर अनिल वाघमारे.
ओके.
नाही.
कुठे?
ते त्यांच्याकडे तुमचंच आहे का बघा अगोदर. हे एक गोळ्याचं आहे त्याच. सध्या Antarvali सराटीतून हे अपडेट आपण पाहतोय. संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील उपोषणाचा दुसराच दिवस आहे आणि दुसऱ्या दिवशी डॉक्टरांनी सांगितलं दादांची तब्येत बिघडत चाललेली आहे, शुगर लेवल कमी होत चाललेली आहे आणि लवकरात लवकर सरकारनेही या आंदोलनाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आत्ताच आपण पाहतोय आत्ताचा अपडेट Antarvali सराटीतला आहे. प्रत्येक मोमेंट, प्रत्येक घडामोडी आपल्यापर्यंत लाईव्ह फुटेजच्या माध्यमातून पोहोचवण्याचं काम मी Uday Bhise Patil करतोय आणि ज्या बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचतोय त्या सर्वांपर्यंत सर्वांना विनंती आहे की इतरांपर्यंत शेअर करा. काय झालं?
मी अगोदर कनेक्ट केलं तेव्हा अगोदरच होईल.
धन्यवाद.
आता मला काय बोलू?
लाईव्ह.